तयार राहा लोक ओंकार लोंडे ओंकार लोंडे सांगले उपस्थित होत आहेत उद्योगपती रोहन शेठ बारघडे आपलं स्वागत आहे आदणीय योगेजी दळवी भैया शिंदे अतिथी मांडभरांचं स्वागत आहे विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं आदरणीय सुधाकरजी मोरे साहेब आपलं स्वागत आहे विनंती आहे आपण मंचावरती यावं यानंतर आता त्रेसष्ट किलो वजनी गटाचे या ठिकाणी आपण मेडल्स प्रदान करणार दे आहोत या ठिकाणी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संतोषजी गरुड मी आपल्याला विनंती करतो मेडल्स प्रदान करण्याकरिता आपण समोर यावं आदरणीय आदरणीय बाळासाहेबजी काकडे आपल्याला विनंती आहे त्याचप्रमाणे भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय गणेश बापू कोटे त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचे अध्यक्ष जयेशजी शिंदे आपल्याला विनंती आहे या ठिकाणी तृतीय क्रमांक अर्थात ब्रॉन्झ मेडल अनुज सरबान अमरावती आणि साठ किलो मध्ये ज्ञानेश्वर तृतीय क्रमांक ब्रॉन्झ मेडल संतोष सरगर सोलापूर रौप्य पदक यशराज जाधव सातारा आणि सुवर्ण पदक पार्थ कंदारे पुणे शहर या चारही मल्लांना आम्ही विनंती करतो आपण मेडल स्वीकारण्याकरिता या ठिकाणी यावं महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन अजिंक्यपद कुस्ती